सुस्वागतम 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 नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक चाळीस महापेमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत माननीय मुख्याध्यापक श्री मारुती गवळी सर सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सौजन्याने सादर करीत आहोत शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राबविलेल्या गेलेल्या विविध शैक्षणिक सहशालेय उपक्रमांचा आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा आढावा सर्वप्रथम जाणून घेऊया शाळेमध्ये दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा खेळवाडीपासून इयत्ता आठवीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मोफत पाठ्यपुस्तक वाटप मोफत शालेय गणवेश वाटप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी जादा तासिका व मार्गदर्शन गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक एन एम एम एस राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती जादा तासिका व मार्गदर्शन विविध सहशाले उपक्रमांचे आयोजन वार्षिक क्रीडा महोत्सव आयोजन मोफत शैक्षणिक सहल आयोजन सांस्कृतिक स्पर्धा वार्षिक स्नेहसंमेलन विविध स्पर्धा जसे वक्तृत्व स्पर्धा निबंध स्पर्धा चित्रकला स्पर्धा रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन इयत्ता पहिलीपासून आठवीपर्यंत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन मातापालक मेळावा व पालकांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी वेळोवेळी पालकसभेचे आयोजन अशा प्रकारे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राबविल्या गेलेल्या सर्व उपक्रमांचा थोडक्यात धावता मागोवा घेऊया सुनो घंटी बजी स्कूल की चलो स्कूल तुम तो पुकारे पल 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 रोशनी जो मिली स्कूल की चकमकाओ के तुम बन के तारे पी और किताबे सारी स्कूल देगा, स्कूल देगा यूनिफॉर्म भी तुम्हारी जो कि स्कूल के गेट पर तुम थोड़ा सा भी जो चले यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे टीचर ऐसे भले भी है और है खेलना भी है दोनों बातें यहां ध्यानों का भी पूरा रखा गया है ये जानवर

Pior que tá pesadí. जो स्कूल के गेट पर तुम थोड़ा सा भी जो चले नरमी से तुमको पढ़ाएंगे टीचर ऐसे भले है है तुमचा आमच्यावर विश्वास हीच आमची शक्ती अशा प्रकारे विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि सर्वांगीण विकास हेच ध्येय बाळगून कार्यक्षम असणारे आमचे मुख्याध्यापक श्री मारुती गवळी सर व सर्व शिक्षकवृंद आणि सर्व कर्मचारी वर्ग सर्वांचे आभार धन्यवाद